Hello, welcome back to my channel viewers. आज मी घेऊन आले मस्त चटणीची रेसिपी. त्याच्यासाठी मी इथं कैरी घेतला आहे, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ, इतकंच साहित्य लागणार आहे आपल्याला. मिरच्या आपण खरड्यासाठी जसं भाजून घेतो तसं भाजून घ्यायच्या आहेत. तवा ठेवला आहे, तवा गरम झाला आहे आपला. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपण. आता तेल गरम झालं की आपण मिरच्या तोडून टाकायच्या, जेणेकरून त्या उडणार नाहीत. अख्ख्या टाकल्या तुम्ही तर त्या उडायची शक्यता असते. हे जराशा परतून घ्यायच्यात आपण. ह्या बघू शकता परतलेत आता ह्या. आता गॅस बंद करायचा आणि आपण लसूण ॲड करायचा ह्याच्यात. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर ॲड करायची आहे, मीठ ॲड करायचं आहे, त्याला बारीक करून घ्यायचं. आता हे बारीक केलेलं आपण ह्याच्यात काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपण हे कैरी ना मी किसून घेतला आहे असा, तो मिक्स करायचा. हा सगळा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. आणि आता आपण इकडे फोडणी करायची आहे. हे असंच जरी खाल्लं ना ही चटणी खूप छान लागते टेस्टला. गरम झालं इथं फोडणीचा आपण मोहरी ॲड करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे, जिरा, हे असं मिक्स करून घ्यायचं आहे फोडणी. टेस्टला खूप छान लागते हे चटणी. थोडीशी साखर ॲड करायची आहे आणि एकजीव करून ही मस्त तिखट गोड आंबट चटणी टेस्टला खूप छान लागते. आणि भातावर आमटी भात आणि अशा प्रकारची चटणी नक्कीच चव आणणारी ठरते.